मस्त गाजराचं सीझन आहे आणि आपण गाजर हलवा करणार नाही असं कसं होईल. चला आज आपण करूया गाजर हलवा. आता तुम्ही म्हणत असाल एवढे सगळे गाजर, तर हो, हे साधारण 2 किलो गाजर आहेत. ह्यातला अर्धाचा म्हणजे साधारण 1 किलोचा मी आता हलवा करणार आहे आणि 1 किलो मी करून ठेवणार आहे. पण मी तुम्हाला दाखवते, हा आपण टिकवू शकतो किंवा फ्रीजमध्ये राहू शकतो बऱ्याच दिवस, त्यामुळे मी हे तयारी करून ठेवणार आहे. चल मी तुम्हाला दाखवते रेसिपी. चला अजून बघूया काय लागणार आहे. आपल्याकडे हे बदाम आहेत, हा खवा आहे साधारण 200 ग्रॅम घेतला आहे मी, काजू आहेत, वेलची आहे, तूप लागणार आहे आपल्याला आणि साखर आहे. आता साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त तुम्ही करू शकता. आपण गॅसवर एक मोठं कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये आता पहिल्यांदा आपण तूप टाकून घेऊया. साधारण मोठे 4 चमचे मी तूप वापरले. गाजर टाकून घेऊया किसलेले. आता सगळं गाजर यामध्ये टाकून घेतले. आता तसेच आपण हे गाजर ना तुपावर परतून घ्यायचं आहे. ते तुपावर आपण गाजर छान परतून घेऊया आणि याला आता पाणी सुटेल, ते पाणी फक्त आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनटं लागतात गाजर व्यवस्थित भाजलं जायला. तुपावर छान परतल्यामुळे ना त्याला एक छान टेस्ट एनहान्स होते. तुम्ही पाहू शकता आता गाजर व्यवस्थित परतले गेले आहे, त्यातलं पाणी थोडं रिलीज झालं आहे आणि अजून एक 5 मिनटं आपण यामध्ये तुपावर परतून घेऊया गाजर. आता तुम्ही बघू शकता यातलं पाणी बऱ्यापैकी सुकलं आहे आणि आता आपण ह्या स्टेजला साखर ॲड करणार आहोत. आणि आता आपण व्यवस्थित परतून घेऊया.
साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या, पण हलवा थोडासा गोडच छान लागतो, त्यामुळे थोडासा नेहमीपेक्षा थोडंसं गोड करा. त्या साखरेला पाणी सुटेल तोपर्यंत आपण ना ड्रायफ्रूट्स कट करून घेऊया आणि वेलचीची पावडर तयार करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आता साखरेला छान पाणी सुटलंय आणि आता आपण हे थोडंसं आटवून घ्यायचं आहे, म्हणजे यातलं पाणी कमी झालं पाहिजे. गाजरमधलं पाणी सुकेस्तोवर आपण एका पॅनमध्ये आता खवा टाकून घेऊया आणि तो भाजून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर हा एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये मी हा खवा टाकून घेते, घेणार आहोत. गॅस अगदी स्लो आहे. तुम्ही आता पाहू शकता यातलं साखरचं प्रमाण कमी झालं आहे, पाणी यातलं मॉइश्चर कमी झालं आहे. आणि आता ह्या स्टेजला आपण ह्यातला थोडासा हलवा काढून ठेवणार आहोत, आपण तो स्टोअर करणार आहोत आणि जेव्हा परत कधी आपल्याला करायचं असेल तेव्हा आपण हा काढायचा आणि करायचा. फक्त अट एवढीच आहे की ह्यामध्ये आपण दुधाचा कोणताही पदार्थ आत्ता वापरायचा नाही आहे, तो आपण नंतर जेव्हा तुम्हाला कधी करायचं असेल तेव्हा फ्रीजमधून आधी काढून ठेवा. नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर तुम्ही दूध वगैरे त्यामध्ये सगळं ॲड करू शकता, पण आत्ता जर स्टोअर करायचं असेल तर ह्या स्टेजला आपण आता तो काढून ठेवायचा आहे. चला तर मी यातला थोडासा पोर्शन काढून ठेवते. तुम्ही पाहू शकता छान खवा असा मेल्ट होत चाललाय आणि असाच आपल्याला हवा आहे. आपण असा साधा खवा पण टाकू शकतो, पण असं जेव्हा आपण फ्राय करून घेतो ना थोडा, तेव्हा त्याची एक टेस्ट असते ना ती हलव्यामध्ये खूप छान लागते. ही हलवा करण्याची पद्धत अगदी पारंपरिक आहे. आपण बाहेर जेव्हा हॉटेलमध्ये किंवा एखाद्या मिठाईवाल्याकडे हलवा खातो ना, तशी छान टेस्ट लागते. तर आता आपण हे काढून घेऊया. चला आता ह्यातला आपण थोडासा काढून ठेवूया. आणि हा स्टोअर करताना पाणी लागू द्यायचं नाही याला, अगदी कोरड्या भांड्यात एखाद्या काढून घ्या आणि छान एक घट्ट झाकण असेल अशा डब्यामध्ये ठेवून तुम्ही फ्रीजला ठेवू शकता. आणि साधारण मी एवढा अर्धा काढून घेतलाय आणि आता बाकीचा आहे त्याचा आपण हलवा करून घेऊया. गॅसची फ्लेम थोडी वाढवायची आणि दुधामध्ये हा छान गाजर आपण शिजवून घ्यायचे थोडं.
आता दूध आपलं आटलं आहे गाजरमधलं. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स ॲड करूया. काही ड्रायफ्रूट्स आहेत, बदाम आणि काजू, ते टाकलेत मी. त्याचबरोबर जो आपण खवा परतून घेतला होता तो पण आता ह्या स्टेजला आपण टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण वेलची पावडर पण थोडीशी टाकून घेणार आहे आत्ताच. थंडीच्या दिवसात मस्त गाजरचा हलव्याचा आस्वाद घ्या. हे करायला थोडासा वेळ लागतो, पण वर्षातून एकदा छान छान आणि फ्रेश गाजर मिळतात, तर एवढी मेहनत तर आपण करायला पाहिजेलच की. आणि तुम्ही पाहू शकता छान आपला हलवा आता तयार झाला आहे. आपण आता प्लेटिंग करून घेऊया.